गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्या घरामध्ये एक नवीन मेंबर आलेला आहे आणि मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही खूप म्हणजे खूप खूप आनंदी आहोत. आणि याच्यापुढे आयुष्यभरासाठी तो मेंबर आमच्या जोडीला राहणार आहे. आता नवीन पाहुणा कोण आहे आमच्या घरामध्ये येणार आहे हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे कोण ते. तर ज्ञानेशला कॅट आणि डॉग हे खूप आवडतात आणि जवळजवळ 1-1.5 वर्षापासून किंवा 2 वर्ष म्हणा किंवा 3 वर्ष म्हणा, जिथेही ज्ञानेशला डॉग आणि कॅट दिसायचं ना तेव्हा ज्ञानेश छान मस्त त्यांच्यावरती ना असा हात फिरवायचा. ज्ञानेशला डॉग आणि कॅटचा खूप क्रेज आहे आणि तो मला नेहमी बोलायचा, मम्मी आपण कधी आणणार डॉग आणि कॅट? तर मी त्याला बोलायची, ज्ञानेश आपण आणूया जरा थांब, ज्ञानेश आपण आणूया जरा थांब. आणि त्याला खूप क्रेज आहे डॉग आणि कॅटचा. आणि खालीसुद्धा ना मांजरी फिरतात वगैरे ते तेव्हासुद्धा ना तो किंवा रस्त्यावरती कोणाचं डॉग वगैरे असेल वॉकिंग वगैरे करताना तेव्हासुद्धा तो जातो तिथे, त्याचा असा हात वगैरे फिरवतो. आणि त्याला एवढं क्रेज ना, एवढी आवड आहे ना ज्ञानेशला खूप खूप म्हणजे. आणि आम्ही असं करता करता तो फायनली मला बोलला काल की मम्मी, कारण काल सकाळीच ते म्हणजे ना आम्ही खाली चाललो होतो तर त्याला तिथे एक म्हणजे कॅट दिसलं आणि हातसुद्धा फिरवलं आणि मला बोलला, मम्मी माझ्यासाठी कॅट तरी आण ना प्लीज, कॅट किंवा डॉग काहीतरी दे ना मला, मला आवडतं खूप. आणि तो जवळजवळ ही गोष्ट तो 3 ते 4 वर्षापासून बोलत आलेला आहे ज्ञानेश. आणि म्हणून आम्ही काल रात्री असं ठरवलं की चला इथे जो पेट शॉप आहे इथे कल्याणला रामबागेमध्ये पेट शॉप आहे, बालाजी पेट शॉप. तर आम्ही ठरवलं की तिथे जाऊन बघायचं की कॅट कशा आहेत. मी डॉग नाही घेतलं, मी कॅट घेतलेलं आहे. तर तिथे जाऊन बघावं की कॅट कशा आहेत, काय आहेत वगैरे. जस्ट आम्ही असं बघायला गेलो होतो. विकत घेणार असा काहीही विचार केला नव्हता, फक्त जस्ट बघायला गेलो होतो. आणि मी तुम्हाला काल रात्री मी जी व्हिडिओ क्लिप काढलेली आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि खूप छान. आणि ज्ञानेश तर एवढा एक्सायटेड होता ना, तर खूप एक्सायटेड होता. हो ना ज्ञानेश? असं आहे. आणि फायनली आम्ही त्या कॅटला घरी घेऊन आलो. म्हणजे बोलतात ना की ठरून नव्हतो गेलो की हां तिला घरी आणणार आहोत, असं काही नव्हतं. फक्त जस्ट बघणार असं, आणि येत्या 2-3 महिन्यात जर म्हणजे विचार करू घ्यायचं की नाही असा विचार करून गेलो होतो. घरी कॅट आणायची असा विचारच नव्हता केला मुळात. आणि गेल्यानंतर आम्हाला ती कॅट एवढी आवडली. तिथे मला असं वाटतं की तिथे 4 कॅट होत्या, त्यातली आम्हाला एक कॅट आवडली, ती खूप छान होती. सगळ्या कॅट सेम होत्या, म्हणजे 3 व्हाईट होत्या आणि एक ब्लॅक कलरची होती. तर तिन्ही व्हाईट कलरच्या होत्या. त्यातल्या दोन फिमेल होत्या आणि एक मेल होती. तर मला फिमेल हवी होती, मी फिमेल घेतलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर तुम्ही इथे बघू शकता, मी रामबागेमध्ये आलेली आहे. या रामबागेमध्ये बालाजी पेट शॉप या शॉपमधून आम्ही कॅट घ्यायला आलेलो आहोत.
बाद उसको भेजा जाता है. अच्छा, मेरे को नहीं.
आप सबको पसंद आई?
आंटी को वीडियो बना दे दो.
आप रोज खेलने आएंगे अभी?
हाँ.
अच्छा.
मैं मार्च में आऊंगी, एग्जाम खत्म.
अच्छा.
आजा मेरे गोद में आजा. देखो देखो, इसको साइड हटो.
हम बाद में, हमने निकाला है, बहुत सारा वीडियो निकाला है इसका.
तर गाईज, तुम्ही इथे बघू शकता, इथे आम्ही या कॅटला आणलेलं आहे. तर ही आहे पर्शियन कॅट. तर हा आमच्या घरातला एक नवीन मेंबर आहे. उभ्या आयुष्यामध्ये माझ्या आणि ज्ञानेशसोबत हा मेंबर आमच्या जोडीलाच राहणार आहे. हा आमच्या घरातला एक नवीन मेंबर आहे आणि आम्ही हिचं नावसुद्धा ठेवलेलं आहे. तर आम्ही काल रात्रीपासून विचार करत होतो की हिचं नाव काय ठेवायचं, तर हिचं नाव आम्ही सोनपरी ठेवलेलं आहे. आणि ज्ञानेश पण खूप एक्सायटेड आहे, कारण घरामध्ये एक नवीन मेंबर आलेला आहे, त्यामुळे तोही सुद्धा खूप आनंदी आहे. आणि ती जी कॅट आहे, पर्शियन कॅट आहे, तर तिलाही खूप म्हणजे तीही खूप आनंदी आहे आणि तीसुद्धा ज्ञानेशबरोबर खेळायला बघते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात, मी ही कॅट बालाजी शॉपमधून घेतलेली आहे, पण त्याचबरोबर मी हा केजसुद्धा घेतलेला आहे. तर हा जो केज आहे किंवा याला पिंजरासुद्धा तुम्ही बोलू शकतात. तर हा जो केज आहे ना, या केजला ना एक डोअर आहे आणि साईडला विंडोसुद्धा आहे दोन्ही साईडला.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या केजबरोबर आम्ही अजूनही काही गोष्टी विकत घेतलेल्या आहेत. तर ते काय काय तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हाही आपण घरामध्ये कुठलंही म्हणजे डॉग किंवा कॅट जर म्हणजे सांभाळत असू किंवा पाळत असू तर त्यांच्यासाठी काही गोष्टी आपल्याला एक अशा वेगळ्या ठेवाव्या लागतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे एका साईडला एक ट्रे घेतलेला आहे आणि प्लस त्या ट्रेमध्ये एक छोटासा स्पून आहे. तर तो ट्रे कशासाठी आहे हे मी तुम्हाला सांगेल. आणि प्लस त्या ट्रेबरोबर मी काही दोन मोठ्या कॅरीबॅग घेतलेल्या आहेत. तर त्या दोन कॅरीबॅग म्हणजे काय आहे त्या कॅरीबॅगमध्ये हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण मी आणि त्याच्या आम्ही दोघंही खूपच आनंदी आहोत, खूप एक्सायटेड आहोत. आणि खरं म्हणजे अजूनही आम्ही तिला पिंजऱ्यातून बाहेर काढलेलं नाही. पण ज्ञानेशचं असं हे आहे की मम्मी त्याला बाहेर काढ, कारण ना ज्ञानेशला ना कॅटबरोबर खेळायचं आहे, त्या सोनपरीबरोबर खेळायचं आहे. आणि आम्ही सोनपरीला बाहेर काढलेलं आहे. ती खूप छान मस्त खेळते आणि खूप गोंडस आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे एका साईडला हा जो ट्रे आहे तर तिलासुद्धा त्या ट्रेमध्ये बसायचं आहे आणि तिलासुद्धा बघायचं आहे की माझ्यासाठी काय काय नवीन वस्तू विकत घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात की मी ते हा ट्रे घेतलेला आहे. त्याचबरोबर हे कॅटचं फूड आहे, जे की हे जे फूड आहे सकाळ संध्याकाळ दीड दीड चमचा द्यायचा आहे. आणि हे जे फूड आहे हे पूर्ण फिशपासून बनलेलं आहे. तर इथे मी 1 kg कॅटचं हे फूड आणलेलं आहे. म्हणजे मला हे जे फूड आहे तर हे कॅटला 2 ते 2.5 महिने आरामात पुरेल, कारण अर्धा किलोचा पॅकेट हा एक महिना पुरतो. तर इथे मी 1 kg food आणलेला आहे, तर 2 महिने आरामात जातील. प्लस तुम्ही इथे बघू शकता ही आहे कॅटची शॅम्पू आहे. त्यानंतर आणि खरं म्हणजे तिची आंघोळ करताना या शॅम्पूचाच वापर केला जातो, इतर आपण साबण वापरू शकत नाही. आपण जे डेली यूजसाठी जो साबण वापरतो तो नाही वापरू शकत. कॅटची आंघोळ करण्यासाठी एक वेगळा शॅम्पू असतो, त्यानेच आंघोळ घालावी लागते. इथे मी हा स्पून घेतलेला आहे आणि कॅटसाठी फूड बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये ती म्हणजे तिचं फूड खाऊ शकते. आणि तुम्ही हे बघू शकता ही एक स्टिक आहे, तर हे सुद्धा कॅटचं एक टॉईज आहे आणि ती याच्याबरोबर छान मस्त अशी खेळत असते. आणि तुम्ही हे बघू शकता, हा ट्रे आहे आणि या पिंक कलरचा ट्रे आहे आणि यामध्ये एक स्पून आहे. आता हा ट्रे कशासाठी आहे तर यामध्ये आपण लिटर ॲड करणार आहोत. म्हणजे जी कॅट आहे ती 1 नंबर 2 नंबर कशात करणार, तर ती या ट्रेमध्ये करणार आहे, 1 नंबर 2 नंबर असं आहे. आता ही ती नुसतीच करणार आहे का, तर नाही, तर यामध्ये आपल्याला आधी लिटर ॲड करावं लागेल. आता लिटर काय आहे तर हे लिटरसुद्धा माझ्यासाठी नवीनच आहे. तर लिटर म्हणजे ना असं एक रेतीसारखं हे असतं, जशी रेती कशी असते सेम तशी असे छोटे छोटे गोल गोल असे गोळे असतात आणि तशी ती रेती असते, तिला लिटर बोलतात. आणि म्हणजे कॅट 1 नंबर 2 नंबर त्या लिटरमध्येच करेल. आणि ते जो लिटर आहे तो लिटर आपण एका म्हणजे त्या स्पूनने गाळून तो लिटर आपण म्हणजे त्याची शी आणि सू आपण डस्टबिनमध्ये टाकू शकतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ते आमची सोनपरीसुद्धा या ट्रेमध्ये येऊन बसलेली आहे, कारण ज्या हे खूप एक्सायटेड आहे आणि तीसुद्धा विचार करते की अरे हे काय आहे, आपण कुठे बसलो आहे, या सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही इथे बघू शकता हा जो स्पून आहे तर हा पूर्ण जाळीचा स्पून आहे, तर त्यातून अर्धी रेती पूर्ण खाली पडते आणि आपल्याला कॅटची शी आणि सू काढता येते. तुम्ही ते बघूया, त्याला लिटर बोलतात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे लिटर कसं असतं. तर इथे ना एका साईडला थोडी पिशवीला ना अशी चीर गेलेली आहे, तर तिथूनच मी हे तुम्हाला लिटर काढून दाखवणार आहे. तर हे जे लिटर आहे हे लिटर ना अशा पद्धतीने असतं, व्हाईट कलरचं. आणि अजून एक गोष्ट सांगते, हे जे लिटर आहे ना हे वेगवेगळ्या फ्लेवरचं असतं, जसं apple flavour, banana flavour, lavender flavour. तर इथे मी लव्हेंडर फ्लेवरचा हा लिटर आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की आपली सोनपरी त्या जाळ्यामध्ये खूप अशी छान मस्त बसलेली आहे. आणि हे सगळं आम्ही कॅटसाठी खरेदी केलेलं आहे आणि आम्ही खूप खुश आहोत की आमच्या घरी एक नवीन मेंबर आलेला आहे. खूप छान, ती सोनपरी पण खूप छान खेळते.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल की आम्ही रामबागेत बालाजी पेट शॉप या शॉपमधून आम्ही ही कॅट घेतलेली आहे. तिथं खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि रामबागेमध्ये खूप सारे पेट शॉप्स आहेत. तुम्हाला तिथे काहीही कुठलेही पक्षी, डॉग, कॅट, पिजन वगैरे काहीही घ्यायचे असतील तुम्ही जाऊन तिथे पक्षी तुम्ही घेऊ शकतात रामबागेमध्ये. आणि तुम्हाला सांगेल की रामबाग 1, रामबाग 2, रामबाग 3 असे खूप आहेत. आपल्याला फक्त रामबागेतच जायचं आहे. रामबागेत बालाजी पेट शॉप आणि तिथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि तिथे फूडसुद्धा आहे कॅट डॉगसाठी किंवा जे बर्ड्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान छान असे फूड्स आहेत वगैरे.
आणि आम्ही जी कॅट घेतलेली आहे विकत, तर तुम्ही ती तुम्ही बघितलेलीच असेल. दाखव ज्ञानेश. आणि हिचा आम्ही नामकरण विधीसुद्धा केलेला आहे. हे बघा, ए ए बघ, हाय कर, थांब ज्ञानेश, ज्ञानेश, ए हे बघ, ओ इकडे बघ ना, ए ओ माझं सोनू ग. आणि आम्ही हिचं नामकरण विधीसुद्धा केलेला आहे. तर ही आहे आमची सोनपरी. ए आमची सोनपरी, माझी सोनपरी आहे तू. थांब, इकडे बघ, ए ना हाय कर, हाय. ए हे बघ सोनपरी, ए तू माझी सोनपरी आहेस, तू माझी सोनपरी आहेस.
मग मला पण नाही
हो थांब ना, थांब. आणि ना तिला ना असं केलं ना, इथे असं असं केलं ना तिला, किती छान राहते माझ्या खांद्यावरती वगैरे. ओ तुम्ही बघितलं असेल, वाव. ओ खूप सॉफ्ट सॉफ्ट आणि झोपून जाते खांद्यावरती. ओ आणि ही जी आहे तर ही फिमेल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1 मंथची आहे, जन्माला येऊन एकच महिना झालेला आहे. आणि वाव, शॉप शॉप. आणि इथं नाव आम्ही ठेवलेलं आहे सोनपरी. आणि ही आहे आमची नवीन मेंबर, हो ना? ए सोनपरी,
हाय, मला पण दे ना मला.
ए सोनपरी, 2 मिनटं 2 मिनटं, इकडे बघ. ए सोनपरी, ओले ओले ओले, ए इकडे बघ, ए तिकडे बघ ना. अरे हाय कोण ना तू, तू हाय ना बोलतेस, तू कोण आहे बघ.
हाय, मला
हा ओ थांब ना रे. ओ झोपायचे, झोप झोप. ओ माझे बबू ग, तू माझे बबू आहेस. ए सोनपली, इकडे बघ ना. थांब ज्ञानेश, ज्ञानेश, ज्ञानेश खूप एक्सायटेड आहे आणि तिला अजिबात एकट्याला अजिबात नाही सोड. इकडे बघ ना, ए सोनपली, इकडे बघ. ए
मला
ए थांब ना, थांब ना, थांब ना. माझे सोनपली आहेस तू, सोनपली आहेस तू माझी. ए माझे सोनपली आहेस तू, माझे सोनपली आहेस, सोनपली आहेस तू.
मी कोको पण आलोय, मी कोको पण आलोय.
ओ घे घे ज्ञानेश. तर हिचं नाव आम्ही नामकरण विधी केलेला आहे सोनपरी. आणि हा आमच्या घरातला एक नवीन मेंबर आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना, ही कॅट घरी आणण्या पाठीमागे एक थोडा वेगळा हेतू आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशला कोणी बहीण भाऊ नाही आहे, तो एकटाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की तो भले तो शाळेत जातो, शाळेतून आल्यानंतर क्लासला जातो, क्लासवरून आल्यानंतर तो थोडा वेळ TV बघतो, नंतर त्याचा अभ्यास, त्याच्या गाड्या वगैरे. पण तो ना कुठंतरी ना तो कुठंतरी बोर होतं. आणि तुम्हाला सांगू का, जिथे बहीण भाऊ असतात ना, एका घरामध्ये समजा बहीण भाऊ असतील ना, तर ते मस्ती करतात, खेळतात. भले अभ्यास वगैरे झाल्यानंतर थोडा जो काय टायमिंग भेटतो तर ना खेळतात वगैरे, खूप छान वगैरे अशा पद्धतीने खेळतात वगैरे. पण ज्ञानेशला तसं काही नाही आहे. तो TV बघतो, थोडा वेळ मोबाईल बघतो, थोडा वेळ गाड्या पण खेळतो, अभ्यासही करतो, पण नंतर ना त्याला खूप कंटाळा येतो, असं आहे. आणि मग त्याला असं वाटतं की मग आपल्या जोडीला कोणतरी खेळायला हवं, असंही वाटतं. आणि मी पण घरामध्ये खूप अशी बोर होत असते वगैरे. ज्ञानेश गेल्यानंतर तर मी खूप बोर होते घरामध्ये बसून वगैरे. तर आमच्या घरामध्ये एक असं एक नवीन मेंबर आलेला आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हा मी नेहमी देवाला बोलायची की देवा मला मुलगी हवी आहे. पण बोलतात ना, देवाने आपल्या पदरामध्ये जे दिलेलं आहे ते एक्सेप्ट करायचं आणि पुढे चालायचं. सेम तसंच आहे. मला ज्ञानेश झाला, ज्ञानेश <laughs> माझा श्वेतू बेबी आहे ज्ञानेश पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, आणि कसं म्हणजे काही काहींचं असं असतं की हा मुलगा की मुलगी, पण मला मुली खूप आवडतात. तर ज्ञानेश दाखव, तर ही माझी सोनपणी आहे.
मग मला पहिले मी दाखवतो.
हां हां हो ओ, तो दाखव दाखव.
हे बघा.
ओ माझी सोनपली आहे तू, माझी सोनपली. तर हा आमच्या घरातला तिसरा मेंबर आहे. आणि ही माझी ना श्वेतू, श्वेतू सोनपली. सोड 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 ज्ञानेश, सोड सोड. ए माझी सोनपली. आणि तिला आहे ना माझ्याकडे खूप, ती ना ज्ञानेशकडनं थोडी इरिटेट होते.
मला
बाकी ओ ओ हो, अरे येईल राजा, ती तुला तुझी सवय झाली की येईल.
मला काय काय नाही
ए माझी सोनपली, ए तिकडे बघ ना त्यांना, बायकल, ए बायकल त्यांना, ए बायकल ना. आणि ना हिला ना असं केलं ना असं, ओ माझी सोनपली, माझ्या बाबू आहेस तू, माझे बाबू आहेस, ओ बाबू, ओ बाबू. आणि ज्ञानेश पण खूप खुश आहे, मी पण खूप खुश आहे. आणि हा आमच्या घरातला तिसरा मेंबर आहे. ओ ए माझे सोनपली, हो ना, हो माझ्या सोनपली आहेस तू, माझे बाबू आहेस तू, हो खूप छान आहे. ओ ग माझे बाबू, ओ ओ. तर गाईज हा आमचा नवीन मेंबर आहे. मी आणि ज्ञानेश खूप खुश आहोत. ज्ञानेश कसं आहे मग, हॅपी?
हॅपी.
आणि ज्ञानेश आज सकाळपासून तुझ्याशी खूप खेळतोय. आणि ही जी कॅट आहे आम्ही काल रात्री आणली आणि असं ठरवून नव्हतं गेलो की म्हणजे घ्यायचीच म्हणून, असं कधी ठरवलं नव्हतं. पण तिथे गेल्यानंतर ही कॅट आम्हाला एवढी आवडली ना, तर शेवटी आम्ही ती घेतली विकत. खूप छान आहे वगैरे, तिथं खूप साऱ्या व्हरायटीज आहेत वगैरे. आणि कॅट घेण्याच्या अगोदर मी यूट्यूबमध्ये खूप सर्च केलं होतं वगैरे की कॅट घेताना ती कशी असावी किंवा काय असावी वगैरे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ही मी जी कॅट घ्यायला गेली होती ना तेव्हा म्हणजे जेव्हा मी तिला बघितलं ना तेव्हा ती माझ्याजवळ आलीसुद्धा. हो ग माझी बाय आली. नाही ना, दाबू नको राजा. आणि म्हणजे बोलतात ना की काही असे जे ॲनिमल्स असतात त्यांना असं ना क्रेज असतं. तर जेव्हा मी तिला असा हात दिला तरी तिने तिचा हात माझ्या हातावरती पण ठेवला होता. वाव. आणि मग मी ठरवलं की आपण हिलाच बघूया. आणि मी ही कॅट 26 जानेवारीला घेणार होती, पण मग तेव्हा म्हणजे तिथं जो दुकानदार आहे तो बोलला की कसं ना कोणी कस्टमर आहे तर आम्ही देऊन टाकतो, आम्ही ठेवत नाही असं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून मग आम्ही तिथल्या तिथं डिसिजन घेतला मी आणि ज्ञानेशने. काय ज्ञानेश बोलले नाही मम्मी घेच ना प्लीज मम्मी वगैरे. आणि लिटरली हा रडायला लागला होता. काय हो मग कसं वाटतंय?
अरे बरं.
तर आणि मग आम्ही फायनली ही सोनपरी घेऊन आलेलो आहोत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.